सातारा श- शहरातील पाठकजी हे कुटुंब आहे. दरवर्षीपासून अ, गणेश उत्सवामध्ये अनेक उपक्रम घेऊन गणपती उ- उत्सव साजरा करत आहे असतात. गणेशाचे अनेक रूपं या ठिकाणी दाखवत असतात. अ, त्या यावर्षी जो काव्य गण गणेश उत्सव यांनी साजरा केला आहे. आपण आपल्याशी अ, यदीप पाठकजी आहेत. नमस्कार, आपण पब्लिक टी व्हीमध्ये आपलं प्रथमतः स्वागत.
नमस्कार.
की काय सांगाल, या ठेव यावर्षी आपण कोणता उपक्रम घेऊन ह्या ठिकाणी ग- गणपती उत्सव साजरा करत आहे?
यंदाची जी थीम आहे ती काव्य चित्र गणेश अशी थीम आहे. त्याच्यामध्ये आपण गणपतीवरची विविध जी गाणी आहेत ती वेगवेगळ्या चित्रकारांना देण्यात आली होती आणि त्याच्या आधार त्याच्यावर आधारित अशी त्यांनी चित्र आपल्याला काढून दिली. अगदी संत एकनाथांपासनं तुकारामांपासनं ते अगदी चित्रपट गीतांपर्यंत गणपतीच्या विविध गाण्यांना चित्ररूप आपण दिलेलं आहे. एकवीस चित्र आपण या आरासीमध्ये समाविष्ट केलेली आहेत.
या ठिकाणी आपण अ, चित्र सा साकारले आहेत, त्या त्याचा आपण अ, स्पष्टपणे कशा उल्लेख केला आहे, काय आहे थीम?
आता हे गणराज रंगी नाचतो हे जे शांता शेळकेंचं गाजलेलं गाणं आहे त्याच्यावर आधारित असलेलं चित्र आपण इथं काढलं आहे. किंवा अशी चिक्क मोत्याची माळ हे पण शाहीर शाहीर विलास जैतापकरांचं गाणं आहे, त्याच्यावरचं गाणं आहे. त्यानंतर बाळ कोल्हटकरांची जी कविता आहे त्याच्यावर वाहतो ही दुर्वांची जुडी हे नाटकातलं पद आहे, तर त्याच्यावर विजयराज बोधनकर म्हणून ज्येष्ठ चित्रकार आहेत मुंबईचे, त्यांनी हा चित्र गणेश साकारलेला आहे. त्यानंतर साताऱ्यातले डॉक्टर संदीप श्रोत्री आहेत, त्यांनी पर्ण गणेश ही कन्सेप्ट आहे, म्हणजे वेगवेगळ्या पानांपासून केलेले गणपती त्यांनी साकारलेत हे. आणि त्याच्यावरची डॉक्टर वर्षा काळे म्हणून आहेत आणि जयंत कुलकर्णी आहेत, त्यांची काव्य आहेत, तर त्या काव्यावर आधारित असलेले हे गणपती आहेत. त्यानंतर हे गदी मा माडगुळकरांचं उठ महागणपती ही म भूपाळी आहे, तर त्याच्यावर पुण्याचे चित्रकार आहेत गौरांग पुणतांबेकर म्हणून, त्यांनी हा अतिशय सुंदर असा गणपती साकारला आहे. जवळपास सोळा दिवस हा गणपती चित्र का काढत होते ते, रोज अडीच ते तीन तास काम करायचे, त्यानंतर ह्या गणपती साकारलेला आहे त्यांनी.
अशा तऱ्हेने जे वे जे, अ, वेगवेगळे उपक्रम घेऊन ज्या अ, गणेश उत्सव पाठकजी पर परिवार साजरा करत असतात, अ, त्याबरोबर या ठिकाणी अ, ज्या गणपती उत्सव साजरा केला आहे त्या उपक्रमामध्ये यावर्षी काव्यचित्र हे संकल्प आख आखून हा गणेश उत्सव साजरा केला आहे. आधीच म्हणून पब्लिक टी व्ही मराठीसाठी साताराहून.
तुम्ही कशासाठी करता का?